आमच्या चित्रपटाचं संगीत.
सगळ्यात आधी समस्त ठाणेकरांना माझा नमस्कार. Dharmveer दोन मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि प्रसादला पहिल्या नंबर एक मध्येच मी त्याला सांगितलं होतं की हा किती आनंदजींसारखा दिसतो रे, कारण त्यांना मी प्रत्यक्षात खूप वेळा बाळासाहेबांच्या घरी बघितलंय, ठाण्यातल्या समारंभांमध्ये भेटलोय. खूपच गोड माणूस. त्यांच्याकडे बघितलं की भीती वाटायची, पण आत गोड निर्मळ नारळासारखं पाणी असायचं. ही त्यांची माझी ओळख. आणि लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्समध्ये हा वाघ काय करायचा अन्यायाला लढण्यासाठी हे सगळं वाचायला मिळायचं. तर त्यांच्याबद्दल खूप आदर आहे आणि मी त्यांना प्रत्यक्षात खूपदा भेटलेलो आहे. जसं मंगेश सांगू शकतो तेवढ्याच खात्रीनं मीही सांगू शकतो की मी खूप जवळ होतो, कारण खूप ज्या वेळेला भेटायचे खूप प्रेमाने भेटायचे. तर हा चित्रपट तरडे साहेब तुम्ही तब्येतीनं केला असेल याची मला एकदम खात्री आहे. आणि दिघे साहेब शेजारी आहेतच उभे, झी टी व्ही बाजूला उभा आहे. तर हा आणि ह्या मुलांचा ज्यांचा सत्कार झालाय त्यांचं खूप खूप अभिनंदन.